disha salian प्रकरणातले वकील निलेश ओझा यांनी aaditya thackeray यांच्यावर खळबळजनक आरोप केलेत. शिवाय इतरही काही महत्वाची नावं आपल्या तक्रारीत त्यांनी मेन्शन केलेत. त्यामुळे या प्रकरणाला आता वेगळं वळण मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आम्ही याआधीही म्हटलं होतं की जेव्हा एखाद्या प्रकरणात एखाद्या पोलीस अधिकाऱ्याचा समावेश असतो तेव्हा अशा प्रकारे तक्रार द्यावी लागते. आम्ही मुंबई गुन्हे शाखेचे अतिरिक्त पोलीस आयुक्त लक्ष्मी गौतम यांच्याकडे तक्रार दिली आहे. आता आमच्याकडून सर्व प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता पुढची जबाबदारी पोलिसांची आहे. पोलीस आरोपींवर कधी कारवाई करतात हे पाहावं लागेल, असं disha salian प्रकरणातील वकील निलेश ओझा यांनी म्हटलंय. दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेऊन त्यांना लेखी तक्रार सोपवली. या प्रकरणातल्या आरोपींवर गुन्हा दाखल करून तातडीनं कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना disha salian प्रकरणातील वकील निलेश ओझा यांनी मोठा दावा केलाय. आम्ही जी तक्रार दिली तीच FIR आहे. यामध्ये aaditya thackeray, दिनो मोरिया, सूरज पांचोली आणि त्यांचे सुरक्षा रक्षक परमबीर सिंग, सचिन वाझे, रिया चक्रवर्ती हे सर्व लोक आमच्या तक्रारीनुसार आरोपी आहेत, असं निलेश ओझा यांनी म्हटलंय. ते पुढे म्हणालेत की या प्रकरणात जेव्हा aaditya thackeray यांचं नाव आलं तेव्हा परमबीर सिंग यांनी पत्रकार परिषद घेतली आणि अशी स्टोरी सांगितली की आम्ही CCTV footage check केलं आहे, यामध्ये कोणताही राजकीय नेता त्या ठिकाणी आलेला नव्हता, असं परमबीर सिंग यांनी पत्रकार परिषद घेत सांगितलं होतं. पण आमच्या माहितीनुसार नार्कोटिक्स ब्युरोच्या तपासात हे आढळून आलंय की aaditya thackeray हे ड्रग्ज बिझनेसमध्ये सहभागी आहेत. त्या संदर्भातली सगळी माहिती आम्ही दिलेली आहे. aaditya thackeray दिनो मोरिया यांच्या फोन कॉलसह समीर खान नावाच्या व्यक्तीची DFEP नावाची कंपनी होती, जी ड्रग्सचं सिंडिकेट चालवत होती, असा मोठा आरोपही निलेश ओझा यांनी केलाय. aaditya thackeray यांचं नाव ड्रग्सच्या बिझनेसमध्ये आल्यानंतर समीर वानखेडे असो किंवा नार्कोटिक्स ब्युरोचे इतर अधिकारी असतील, त्यांना आदित्य ठाकरेंवर कारवाई करण्यासाठी कोणी थांबवलं, किती कोटींची डील झाली, अशी विचारणा निलेश ओझा यांनी केली आहे. तसंच 11 डिसेंबर 2023 ला सतीश सालियन यांचा जबाब नोंदवण्यात आला आहे. त्यामध्ये त्यांनी या प्रकरणाची पुन्हा एकदा चौकशी करण्याची मागणी केली आहे. याशिवाय आमच्याकडे प्रत्यक्ष साक्षीदार आहेत, असा दावाही ओझा यांनी केलाय. uddhav thackeray आपल्या पदाचा वापर मुलाला वाचवण्यासाठी केलाय, असा अप्रत्यक्ष दावाही ओझा यांनी केलाय. आता या साऱ्यावरती पुढे काय घडतं हे पाहण्यासारखं असणार आहे. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.